स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर गोपाल चव्हाण यांनी शर्थीचे प्रयत्न करून फिट्स येणाऱ्या महिलेची रेनबो हॉस्पिटल येथे केली यशस्वी प्रसूती. बिलोली तालुक्यातील लोहगाव येथील जडीबुटीचा व्यवसाय करणारे चित्तोडिया कुटुंबीय आपल्या उदरनिर्वाहासाठी आंध्र प्रदेशातील खमर येथे गेले होते. सदरील कुटुंबातील ललिताताई चित्तोडिया या महिलेस प्रसूतीसाठी खमर येथील खाजगी रुग्णालयात नेले असता तेथील डॉक्टरांनी सदर रुग्णास फिट्स येत असून रक्तदाब सुद्धा वाढलेला आहे, त्यामुळे प्रसूतीस बाळ व महिला दगावण्याची शक्यता जास्त असल्याचे सांगितल्याने चित्तोडिया कुटुंबियांनी सातशे किलोमीटरवरून नांदेड येथील एका खाजगी रुग्णालयात त्या महिलेला घेऊन गेले असता तेथील डॉक्टरांनी देखील महिलेसह बाळ दगावले जाण्याची भीती व्यक्त केली. त्यामुळे नरसी येथील चित्तोडिया कुटुंबियांचे फॅमिली डॉक्टर डॉक्टर जाधव यांनी नांदेड शहरातील साठे चौक परिसरातील स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर गोपाल चव्हाण यांच्या रेनबो हॉस्पिटल येथे जाण्याचा सल्ला त्यांना दिला. तेरा ऑगस्टच्या रात्री साडेबारा ते एकच्या दरम्यान त्या महिलेला रेनबो हॉस्पिटल येथे दाखल केले असता त्या रुग्णास झटके आलेले होते. रक्तदाब देखील खूप वाढलेला होता. पेशांची संख्या देखील खूप कमी झाली होती. लघवीच्या वाटे रक्त येत होते. प्रकृती अत्यंत नाजूक होती. बाळ पायाळू असल्याने नैसर्गिक प्रसूती करणे खूप अवघड झाले होते. त्यामुळे सिजर करावे लागले. प्रसूतीनंतर दोन दिवस सदरील महिलेची प्रकृती चिंताजनक होती. त्यानंतर सदरील महिला व तिचे बाळ सुखरूप असून तिला व तिच्या बाळास रेनबो हॉस्पिटल येथील एक आठवडा ठेवून सुट्टी देण्यात आली असून चित्तोडिया कुटुंबियांनी डॉक्टर गोपाल चव्हाण हे आमच्यासाठी एका प्रकारे देवदूत असल्याचे प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेबारा वाजता माझ्याकडं अ, नातेवाईक पेशंट घेऊन आले. त्याची हिस्ट्री अशी होती की ती primi gravida thirty two weeks pregnancy होती विथ अँटीपार्टम इक्लॅम्पसिया, म्हणजे पेशंटला तीन झटके आलेले होते. पेशंटचा रक्तदाब हा बीपी खूप वाढलेला होता आणि पेशंटच्या लघवीच्या वाटे फ्रँक ब्लड येतं, रक्त येत होतं आणि पेशंट हा ड्राउजी कंडिशनमध्ये होता. तपासण्या आणि या सगळ्या गोष्टी केल्यानंतर आमच्या अशा असं लक्षात आलं की पेशंट हे मल्टी ऑर्गन फेल्युअरमध्ये जात आहे. त्याच्यामध्ये त्याचं हिमोग्लोबिनचं प्र प्रमाण हे सात ग्राम होतं, प्लेटलेट चौऱ्याहत्तर हजार होते, थोडेसे आर एफ टी आणि एल एफ टी डिरेंज होते आणि पेशंटला झटके येऊन जवळपास चोवीस तास झाले होते. अशा वेळेस रिकव्हरी जो रेट असतो पेशंटचा तो खूप कमी असतो. एक दहा ते वीस टक्के हा रिकव्हरी रेस रेट याच्यामध्ये पेशंट रिकवर होतात आणि पेशंटची कंडिशन क्रिटिकल होती. थर्टी टू वीक्स प्रेग्नन्सी होती, बाळ पायाळू होतं, त्याच्यामुळे नैसर्गिक प्रसूती होणं खूप अवघड होतं आणि बाकीच्या सगळ्या गोष्टीचं अं, बाकीचं फॅक्टर मॅनेज करायला थोडंसं डिफिकल्ट होतं. पण नातेवाईकांचा आमच्यावर प्रचंड विश्वास होता. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आमच्या पेशंटला काही झालं तरी आम्ही तुम्ही साहेब आम्हाला तुमच्याकडेच ट्रीटमेंट करायची आहे.
त्याच्यामुळे आमच्या सर्व टीमनं, मी, आमचे वरिष्ठ gynaecology doctor Anil Sakhare sir, doctor Snehal madam, doctor Yuvraj, doctor आमचे डायनॅमिक ॲनेस्थेटिक डॉक्टर आवर्दे आणि फिजिशियन डॉक्टर राहुल घंटे यांनी सगळ्यांनी विचार केला की आपण लगेच पेशंटला सिझेरियन सेक्शनला घेऊया. त्या मीन व्हाईलच्या काळामध्ये आम्ही त्यांना रक्त, रक्तपेशा आणि बाकीचं जे फॅक्टर्स लागणार होते त्यांची व्यवस्था करण्यात आली. पेशंट बाहेर राज्यातला होता, त्याच्यामुळे थोडंसं इथलं या नांदेडमधलं थोडंसं त्यांना माहिती नव्हतं. त्याच्यामुळे आम्हीच हॉस्पिटलकडून त्यांना ते सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड केल्या. इवन याच्यामध्ये आम्ही कुठला आर्थिक विचार केला नाही किंवा पैसे पेशंटकडून किती पैसे घ्यायचे किंवा आपण किती पैसे लागणार आहे. साडेबारा एक वाजता आमच्याकडे ॲडमिट झाला. अडीच वाजता आम्ही त्याचं सिझेरियन सेक्शन केलं. अठ्ठेचाळीस तास पोस्ट ऑप थोडंसं खूप रिकव्हरी अवघड होती. त्याच्यामध्ये I C you management होतं, फिजिओथेरपीची महत्त्वाचा खूप जास्त रोल होता, कारण की physio patient A R D एसमध्ये जात होता. माझी वाईफ डॉक्टर शिल्पा चव्हाण आणि त्यांनी टीमने त्यांनी actively intensive physiotherapy, chest physiotherapy आणि रिहॅबिलिटेशन केलं. त्याच्यानंतर आमच्या फिजिशियन डॉक्टर राहुल घंटे सर आणि आमच्या हॉस्पिटलची सर्व टीम या स सगळ्यांनी मिळून आम्ही पोस्ट ऑप एक फोर्टी एट our एकदम पेशंटला खूप काळजीनं बघितलं आणि forty eight to seventy two आवरनंतर patient of O two झाला आणि आम्ही त्यांना वॉर्डमध्ये शिफ्ट केलं आणि आज पेशंटला रुग्णालयातून आम्ही डिस्चार्ज करतोय. बाळ आणि आई दोन्ही सुखरूप आहेत.
हम खम्मम में गए वाले थे तेलंगाना में, तो उधर जाने के बाद में सर मेरा वाइफ को फिट्स आया, बीपी के कारण से मेरा वाइफ प्रेग्नेंट था एट मंथ से, तो उनको नाइट को फिट्स आया। फिट्स आने के बाद में सर हम उधर हॉस्पिटल में गए। हॉस्पिटल में जाने के बाद में उन्होंने बोला ऐसे ऐसे फिट्स आया है। फिट्स आने के बाद में पेशेंट का गारंटी नहीं रहता है करके वैसे बोलने के बाद में उन्होंने क्या बोले, पेशेंट का सीजर करना पड़ता है, लेकिन सीजर करने के टाइम में पेशेंट का गारंटी जो है वो निन्यानवे परसेंट गारंटी उनका नहीं रहेगा, उनका बचने का चांसेस नहीं है। वैसे बोलने के बाद में सर हम डर गए। डरने के बाद में हम बोले हम हमारे गांव को जाते। गांव को आने के बाद में सर हम नांदेड़ में आए, उधर से कार बांध के। कार में आने बाद आने के बाद में सर हम नांदेड़ को आने के बाद में एक बड़ा हॉस्पिटल था, उधर गए। उधर की एक मैडम थी, वो मैडम ने चेक करके वही बात बोला, यूरिन जो था, पेशाब जो था वो पूरा लाल कलर का आ रहा था और बीपी जो था वो हाई हो रहा था, एक सौ अस्सी एक सौ नब्बे ऐसे बीपी हो रहा था। तो उसको देख के वो बोले पेशेंट का गारंटी नहीं है, उनको सात आठ लाख रुपए का खर्चा आता और पेशेंट का बचने का गारंटी जो है निन्यानवे परसेंट चांस उनका बचने का नहीं है, वो पेशेंट अब समझ लो तुम्हारा करके नहीं है। वैसे बोलने के बाद में सर हमारा गांव लोहगांव है, नर्सिंग में एक डॉक्टर हमारे फैमिली डॉक्टर है, उनका नाम जाधव सर है। वो सर के पास हमने फ़ोन किया। फ़ोन करने के बाद में बोले आप उधर एक डॉक्टर है, रेनबो हॉस्पिटल है, उधर चौहान साहब रहते हैं, आप उनसे जाके मिलो। रात को सर एक बजे मैं इधर आया। आने के बाद में सर इधर ही थे, मैं उनसे बात किया। बात करने के बाद में सर बोले घबराओ मत, जो है पेशेंट को मैं उनका अच्छे से ट्रीटमेंट करता, मेरे घर के जैसे उनका ट्रीटमेंट करता, उनका सीजर करना पड़ता, बीपी तो कम ज़्यादा हो रहा पर उनका ट्रीटमेंट मैं अच्छे से करता। ऐसे करने के बाद में सर हमको हम उनको बोले सर आप सीजर करो।
उन्होंने पाँच मिनट के बाद में सर सीजर चालू किया. सीजर चालू चालू करने के बाद में मेरा वाइफ जो है उनको बच्चे हुआ सर. होने के बाद में अभी मेरा वाइफ बिल्कुल ठीक है. उनको जो डॉक्टर बोल रहे थे, बच्चे भी ठीक है और मेरा वाइफ भी ठीक है. जो डॉक्टर दूसरे बोल रहे थे उनका गारंटी नहीं है. चौहान साहब ने उनको बचा के आज मेरे सामने बिठा दिया सर. और डॉक्टर साहब जो है हमारे लिए एक भगवान के जैसे है. रेनबो जो हॉस्पिटल है हमारे लिए एक मंदिर जैसा है सर. डॉक्टर साहब ने हमारा बहुत मदद किया और बहुत ही कम खर्चे में हमारा जो सीजर था वो बनाया. जहाँ डॉक्टर दस पंद्रह लाख रुपए बोल रहे थे, वहाँ डॉक्टर ने एक लाख रुपए के अंदर अंदर हमारा सीजर किया. हमारा वाइफ भी ठीक हुआ, बच्चे भी ठीक हुआ. डॉक्टर साहब के लिए हमारे लिए बहुत बहुत हमारे दिल से धन्यवाद.